नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडीवरती एकूण 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. परीक्षेला कोणता प्रश्न येईल आपण ते सांगू शकत नाही, त्यामुळे सर्व प्रश्न वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. चला तर व्हिडिओकडे वळूया. प्रश्न पहिला आहे, GDPच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? याचं आन्सर आहे स्वीडन. पर्याय क्रमांक 1 याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न क्रमांक दुसरा, जानेवारी 2025 मध्ये GSLV Sriharikota येथून कितवे उड्डाण होणार आहे? याचा आन्सर आहे 100वे उड्डाण होणार आहे या महिन्यामध्ये. पर्याय क्रमांक सी हे याचं आन्सर आहे. या पुढचा प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली आहे? तर याचा आन्सर आहे कोल्हापूर या ठिकाणी. पर्याय क्रमांक बी आहे. कोल्हापूर या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली आहे महाराष्ट्रात. या पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोण लिस्ट ए क्रिकेटमध्ये 1.5 शतक झळकवणारा सर्वात युवा फलंदाज ठरला आहे? तर आन्सर आहे आयुष म्हात्रे. पर्याय क्रमांक 4 याचा आन्सर आहे. पुढच्या पाचव्या प्रश्नाकडे आपण वळत आहोत. कोणत्या राज्याच्या सरकारने पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ केला आहे, म्हणजे सुरुवात केली आहे? तर आन्सर आहे नवी दिल्लीतील राज्याने. नवी दिल्ली या ठिकाणी पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरुवात झालेली आहे आणि ही कोणी केली आहे? तर केजरीवाल या सरकारने केलेली आहे. आता ही कशा संबंधित आहे? तर जे गुरुद्वारा आणि मंदिर या ठिकाणी जे पुजारी असतात त्यांना 18,000 रुपये मासिक हप्ता देण्याचे काम ही योजना करणार आहे. सहावा प्रश्न क्रमांक, डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरच्या CEO पदी कोणाची निवड झालेली आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक बी रजत वर्मा हे सध्या डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरचे CEO पदी आहेत.
यापुढचा प्रश्न क्रमांक 7वा, नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे? तर मी तुम्हाला मागच्याच प्रश्नामध्ये सांगितलं आहे, अरविंद केजरीवाल जी सरकार आहे म्हणजेच अरविंद केजरीवाल हे त्याचे प्रमुख आहेत, तर यांच्या हस्ते हे पुजारी ग्रंथी सन्मान योजनेला शुभारंभ करण्यात आलेला आहे. आठवा प्रश्न, देशातील पहिला ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तमिळनाडू राज्यामध्ये देशातील पहिला ग्लास ब्रिज आहे. लक्षात असू द्या, परीक्षेला येण्याची शक्यता आहे. देशातील पहिला ग्लास ब्रिज कोणत्या राज्यात आहे? तर त्याचा आन्सर आहे डी, तमिळनाडू. पुढच्या नवव्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. तुम्ही अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून नक्की घेऊ शकता. प्रश्न आहे आपला नववा, M.K. Stalin यांच्या हस्ते कोठे देशातील पहिला ग्लास ब्रिजचे उद्घाटन झालेले आहे? तर तमिळनाडूमधील कन्याकुमारी या ठिकाणी ग्लास ब्रिजचे उद्घाटन झालेले आहे. आधीच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं. आता M.K. Stalin हे कोण आहेत? तर तमिळनाडूचे CM आहेत. पुढचा प्रश्न क्रमांक 10वा, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला ICC player of the year 2025 साठी नामांकित करण्यात आलेले आहे? आन्सर आहे पर्याय सी, जसप्रीत बुमराह याला नामांकित करण्यात आलेले आहे ICC player of the year 2025. प्रश्न क्रमांक 11वा, प्रो कबड्डी लीगचे 11व्या सीझनचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? आता 11वे सीझन पार पडले आहे प्रो कबड्डीचे आणि त्याचे विजेते आहे हरियाणा स्टीलर्स. पर्याय क्रमांक सी याचं आन्सर आहे. 12वा प्रश्न आहे आपला, प्रो कबड्डी लीगच्या 11व्या सीझनचा अंतिम सामना कोठे पार पडला? तर पुणे या ठिकाणी 11व्या सीझनचा अंतिम सामना पार पडला आहे प्रो कबड्डी लीगचा.
यानंतरचा प्रश्न क्रमांक 13वा, कोणत्या राज्य सरकार याने वाचन संस्कृती उपक्रम राबविणार आहे? तर कोणते राज्य सरकार? महाराष्ट्र राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम राबवण्यात येणार आहे. 14वा प्रश्न आहे आपला, CRPFच्या महानिर्देशकपदी कोणाची निवड झाली आहे? IMP प्रश्न आहे, परीक्षेला येण्याची शक्यता आहे. तर CRPFच्या महानिर्देशकपदी वितुल कुमार यांची निवड झालेली आहे. पर्याय क्रमांक डी वितुल कुमार हे सध्याचे CRPFचे महानिर्देशक आहे. 15वा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर सध्या पालकमंत्री जाहीर झालेले आहेत महाराष्ट्र जिल्ह्याचे. तर गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. हे गडचिरोलीचे पालकमंत्री असून ते सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा आहेत. प्रश्न 16वा, चॅम्पियन ट्रॉफीसाठी जाहीर करण्यात आलेल्या भारतीय संघाच्या उपकर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक ए शुभमन गिल हे सध्या उपकर्णधार आहेत. मग कर्णधार कोण आहे? तर नेहमीप्रमाणेच रोहित शर्मा हे भारताचे क्रिकेटचे कर्णधार आहेत. प्रश्न क्रमांक 17वा, विधानसभेत सलग 9 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले कोण आहेत? तर कालिदास कोळंबकर आहेत, जे विधानसभेमध्ये सलग 9 वेळा आमदार झालेले आहेत. तर यांचा वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. तर ते कोणत्या मतदारसंघातून आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक ए वडाळा या मतदारसंघामधून आहेत. तर त्यांनी सलग किती वेळा? 9 वेळा आमदारपद पटकावलेले आहेत. कोणी? तर कालिदास कोळंबकर यांनी. आणि विधानसभा मतदारसंघ कोणता आहे? तर वडाळा. 18वा प्रश्न, नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला देण्यात आलेले आहे? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक ए चंद्रशेखर बावनकुळे हे सध्या नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
त्यानंतरचा 19वा प्रश्न, बीड व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाकडे देण्यात आलेले आहेत? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक सी, अजित पवार यांच्याकडे बीड व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिलेले आहे अजित पवार. यासोबतच ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. त्याखालचा प्रश्न क्रमांक 20वा, ठाणे आणि मुंबई शहराचे पालकमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे हे सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. 21व्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा 9वा अधिकृत भागीदार बनला आहे? तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक ए, नायजेरिया. हा जो देश आहे तो आता ब्रिक्सचा 9वा अधिकृत भागीदार बनलेला आहे. 22वा प्रश्न, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मेघना बोर्डीकर. 23वा प्रश्न, राज्य शासनाच्या वतीने दिला जाणारा आदिवासी सेवक व आदिवासी संस्था पुरस्काराचे नाव बदलून कोणते नाव ठेवण्यात आलेले आहे? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक ए, भगवान बिरसा मुंडा आदिवासी भूषण पुरस्कार हे नाव ठेवण्यात आलेले आहे. 24वा प्रश्न, ICC champion trophy 2025 करिता भारतीय संघाचे मुख्य निवडकर्ता कोण आहेत? तर ICC champion trophy 2025 करिता भारतीय संघाचे मुख्य निवडक आहेत अजित आगरकर. पुढचा प्रश्न क्रमांक 25वा, चॅम्पियन ट्रॉफी 2025 करिता भारतीय संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मी आधीच सांगितलं तुम्हाला, उपकर्णधार कोण आहे तर शुभमन गिल आहे आणि कर्णधार कोण आहे तर रोहित शर्मा, पर्याय 1. तर हे होते आजच्या व्हिडिओमधील एकूण 25 प्रश्न जे आपण चालू घडामोडीवरती घेतलेले आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक टॉपिक घेऊन.